स्वातंत्र्य आंदोलनामध्ये कसलाही म्हणजे सहभाग नसलेल्या किंवा स्वातंत्र्य आंदोलनाचा संबंध नसलेल्या मंडळींचं सरकार सध्या देशामध्ये आहे आणि अनेक राज्यामध्ये सुद्धा आहे. देशात आणि राज्यात, प्रत्येक राज्यात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तिथे अनेक प्रश्न सध्या निर्माण होत आहेत. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जाती जातीमध्ये समाजची वाटणी करणं किंवा धर्माधर्मामध्ये समाज वाटणं, असा प्रयोग सध्या स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी राजकारणातली ही भारतीय जनता पार्टीची मंडळी, ज्या मंडळीला आपण उजव्या विचाराची मंडळी म्हणतो, ही मंडळी करतायत. आणि मग यावर काय आता अंतिम उपाय आहे की भारतीय जनता पार्टीचं हे जे सरकार आहे हे सत्तेपासून बाजूला करण्यासाठी किंवा हा देश जो पूर्वीच्या काळामध्ये होता किंवा स्वातंत्र्यानंतरच्या 65 वर्षापर्यंत हा देश ज्या पद्धतीनं गुन्ह्या गोविंदांना नांदला त्या पद्धतीनं जर आपल्याला नांदवायचं असेल आणि या देशाला खऱ्या अर्थानं विविधतेने नटलेला देश आपण जसं म्हणतो, ही विविधतेने नटलेली भारताची अत्यंत महत्त्वाची असलेली जी संस्कृती आहे ही संस्कृती अबाधित ठेवून या देशाला प्रगती करायची असेल तर काय केलं पाहिजे, अशा प्रकारचा एक खूप मोठा प्रश्न सध्या देशामध्ये निर्माण झाला आहे. आणि सगळे विचारवंत मंडळी किंवा आपण ज्याला अभ्यासू मंडळी, चिंतनशील किंवा तत्वचिंतक मंडळी असं म्हणतो, या सगळ्यांच्या डोक्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सत्तेपासून घालवण्यासाठी काय केलं पाहिजे. आघाड्या हा त्यावर उपाय नाही किंवा एखादा राजकीय पक्ष हाही त्यावर उपाय नाही किंवा काँग्रेस पक्ष हाही त्यावर उपाय नाही किंवा सर्व पक्षाने एकत्र येऊन सरकारच्या विरोधामध्ये लढणं हाही त्यावर उपाय होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी अत्यंत मजबूतीनं देशामध्ये सध्या उभी आहे आणि खूप मोठं मजबूत बहुमत घेऊन ते राज्यामध्ये त्यांची सरकारे आहेत. केंद्रामध्ये बहुमत थोडंसं कमी असलं तरी सरकार चालवण्याची पूर्ण क्षमता भारतीय जनता पार्टीच्या लोकांची आहे. अशा वेळी नेमकं काय केलं पाहिजे असा प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये निर्माण होतो. माझ्याही मनामध्ये तसे प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने निर्माण होतात आणि यावर उपाय काय शोधावा असा प्रश्न माझ्यासमोर येतो. ते काय प्रश्न आहे आणि त्यावर उपाय शोधण्याच्या मार्गाने आपण आता कसं गेलं पाहिजे किंवा यावर उपाय कुठला असू शकतो असा विचार जर आपण सर्वांनी केला तर आपल्या सर्वांच्या समोर एक नाव येतं आणि ते नाव म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मित्रांनो, महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे विचार जसजसे नव्या पिढीपासून, येणाऱ्या पिढ्यापासून दूर होत गेले. आणि भारतीय जनता पार्टीनं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं किंवा हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्या संघटनांनी किंवा हिंदुत्ववादी विचाराच्या विद्वानांनी ज्या पद्धतीने देशामध्ये गांधी उभे केले, गांधीबद्दलचे गैरसमज उभे केले, गांधीच्या कार्यकर्तृत्वाला ज्याप्रमाणे झाकण्याचा प्रयत्न केला किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांचं कर्तृत्व लोकांच्या समोर आणलं, त्यामुळं देशांमध्ये गांधी याविषयी दोन गोष्टी देशामध्ये उभ्या राहिल्या. एक, गांधींना मानणारा वर्ग देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहिला, तर तितक्याच प्रमाणामध्ये किंबहुना आजच्या तारखेला मानणाऱ्यापैकी न मानणाऱ्या मंडळींची संख्या 1-2% अधिकच आहे. अशा प्रमाणामध्ये देशामध्ये अशी ही वैचारिक फूट पडली. आणि महात्मा गांधी किंवा गांधींना मानणारे गांधींचे पुढचे सर्व समर्थक, राजकीय पक्ष असतील, विचारधारा असेल किंवा सगळी गांधी विचाराची मंडळी असेल, या मंडळींना सध्या पराभूत व्हावं लागलं. आणि उजव्या विचाराची मंडळी, ज्यांचा स्वातंत्र्य संग्रामाशी संबंध नव्हता, तीळ मात्र संबंध नव्हता, इतिहासात कुठेही त्यांचा संबंध आढळत नाही. जसजसं आपण इतिहासाचं वाचन करत जातो, चिंतन करत जातो, तर स्वातंत्र्याचा जो संग्राम होता, या संग्रामामध्ये ज्या मंडळींचा कधीही कसलाही संबंध नाही, उलटपक्षी जी मंडळी इंग्रजांना मदत करत होती, ज्या मंडळींना स्वातंत्र्यापेक्षा सुद्धा इंग्रजांच्या सेवेमध्ये सर्वाधिक आनंद वाटत होता, अशी मंडळी, अशा मंडळींचं सरकार जेव्हा देशामध्ये स्थापन होतं तेव्हा असंख्य प्रश्न निर्माण होतात. आणि या निर्माण झालेल्या प्रश्नांसाठी तुम्हाला मला भविष्यामध्ये आता काहीतरी केलं पाहिजे. आणि हे करत असताना पहिल्यांदा आपण गांधी समजून घेतला पाहिजे. म्हणजे आपण एखादी चळवळ उभी करण्याच्या अगोदर गांधी कोण होते, गांधींच्याबद्दल गैरसमज काय निर्माण झाले, त्या गैरसमजातली सत्यता नेमकी काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि लोकांना पहिल्यांदा गांधी स्वतः समजून घेणे आणि समजून घेतलेले गांधी लोकांना सांगणे ही आता आजच्या काळाची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण जर गांधी समजून घेतले आणि गांधी लोकांना सांगितले, लोकांच्यामध्ये गांधींचे विचार अधिकाधिक पद्धतीने प्रेरित करण्याचा आपण प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एक मोठी चळवळ आपल्या देशामध्ये उभी राहील. आणि जी जी चळवळ आहे, गांधींची जुनी चळवळ पुन्हा उभी राहील आणि ती चळवळ उभी राहिली तर या देशातलं उजव्या विचाराचं किंवा हिंदुत्ववादी विचाराचं किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये संबंध नसलेल्यांचं सरकार ज्या सत्तेवर आहे ते सत्तेवरून दूर गेल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला गांधी समजून घ्यावे लागते. ज्या नेत्यावर जगामध्ये 1 लाखापेक्षा अधिक पुस्तकं लिहिली गेली असे गांधी होते तरी कसे, किंवा ज्या 150 देशामध्ये गांधीजींची टपाल तिकीटं काढली असे गांधी होते तरी कसे, 600 विद्यापीठात, देशातल्या 600 विद्यापीठात गांधीजींचा विषय शिकवला जातो, गांधीजींचं तत्व आणि गांधीजींचं तत्वज्ञान ज्या 600 विद्यापीठामध्ये शिकवलं जातं ते गांधी असतील तर कसे, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. किंवा संयुक्त राष्ट्रसंघ गांधीजींची जी जयंती आहे, जन्मदिवस आहे, हा जन्मदिवस जागतिक शांतता दिन म्हणून का साजरा करतं आणि साजरा करतं तर त्या पाठीमागची संयुक्त राष्ट्रसंघाची काय भूमिका असेल हा सुद्धा विषय आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि गांधीचे जे विरोधक आहेत आता देशामध्ये, मग ते पंतप्रधानापासून ते अगदी शेवटच्या त्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत, हे सगळे तर गांधींचे विरोधक आहेतच आहेत, तरीसुद्धा गांधीजींचं नाव घेतल्याशिवाय यांना पंतप्रधान पद चालवता येत नाही किंवा राजकारण करता येत नाही. गांधीजींच्या नावाचं मनात असो नसो, परंतु गांधीजींच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय त्यांना एक पाऊल सुद्धा पुढे टाकता येत नाही. अशी परिस्थिती देशामध्ये का निर्माण झाली? किंवा आपल्या देशाच्या पंतप्रधानांना किंवा देशातल्या कुठल्याही विद्यमान सरकारमधील मंत्र्यांना जेव्हा परदेशात जावं लागतं, देश सोडून बाहेर जावं लागतं, तेव्हा त्यांना गांधीच सोबत घेऊन जावं लागतो. दुसऱ्या कुणाला सोबत घेऊन त्यांना जगामध्ये फिरता येत नाही, गांधीशिवाय जगात फिरता येत नाही. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झाली आहे. असे गांधी होते तरी कोण? या गांधींनी 27 वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. बघा काय अनेक गैरसमज आहेत, अनेक गैरसमजाचा आपण खुलासा करणार आहोत, परंतु असा मोठा जो नेता होता की इंग्रज जेव्हा भारतात आले, ते भारतात आल्यानंतर 185 वर्ष, साधारणपणे 185 वर्ष त्यांची सत्ता राहिली असताना, या देशावर राहिली असताना 185 वर्षात अनेक नेते होऊन गेले, परंतु कोणत्याही नेत्याला इंग्रजांना बाहेर घालवण्यामध्ये यश आलं नाही. आणि महात्मा गांधी जेव्हा आफ्रिकेतून भारतामध्ये जेव्हा आले आणि स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व त्यांनी स्वीकारल्यानंतर अवघ्या 27 वर्षात कसलाही रक्तपात न करता किंवा कसल्याही पद्धतीची हिंसा न करता इंग्रजांना भारत सोडावा लागला. असा मोठा नेता होता तरी कोण, ही गोष्ट आपल्या सर्वांना समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. आणि या संदर्भामध्ये आता अनेक विद्वान लेखक मंडळी त्यावर पुस्तकं लिहित आहेत किंवा लेख लिहित आहेत किंवा गांधीजींच्या बद्दलची जी गैरसमज निर्माण केला भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रसंघाने किंवा विश्व हिंदू परिषदेने, त्यांनी उपस्थित केलेल्या गैरसमजाचा पूर्णपणे खुलासा करणारा किंवा सत्य लोकांच्या समोर मांडणारा अनेक मान्यवरांनी आपली आता सध्या साहित्य बाजारात आणावयास सुरुवात केलेली आहे. या चळवळीमध्ये आपण सहभागी सर्वांनी झालं पाहिजे. गांधी हा स्वतः समजून घेतला पाहिजे आणि अशाच पद्धतीनं अनेक लेखक या संदर्भामध्ये आता जे काम करतायत, चंद्रकांत झटाले सरांसारखे, या सगळ्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि गांधी समजून घेतला पाहिजे, गांधींचा सत्याग्रह समजून घेतला पाहिजे, अहिंसा समजून घेतली पाहिजे, सर्वधर्म समभाव समजून घेतला पाहिजे, विविधतेमधली एकता नेमकी काय असते आणि ती एकता काय चमत्कार करू शकते याही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. यासाठी Ringan आता येते 15 भाग, जवळपास 15 भाग या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी वेगवेगळ्या विषयातले गांधीजींबद्दलचे जे गैरसमज काय होते आणि गांधीजी नेमकं कोण होते यावर भाष्य करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्यासाठी संदर्भ ग्रंथ म्हणून अनेक ग्रंथ मी आता सध्या जमवलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुमच्यासमोर सोप्या भाषेमध्ये गांधी मांडण्याचा माझा प्रयत्न आहे आणि सोप्या भाषेमध्ये गांधींविषयीचे गैरसमज काय होते किंवा काय निर्माण केले गेले भारतीय जनता पार्टी किंवा संघाने किंवा तत्कालीन जनसंघाने, विश्व हिंदू परिषदेने आणि त्याचे दुष्परिणाम नेमकं देशाला काय भोगावे लागत आहेत त्याही विषयावर येत्या 10-15 भागामध्ये मी आपल्याशी बोलणार आहे. राजकारणावर तर गेली अनेक वर्षे मी भाष्य करतोच आहे, भविष्यात ती करत राहीन किंवा आताही चालू वर्तमानात ते तसं करत राहीन. एखादा भाग जेव्हा मी गांधींचा करेन तेव्हा एखादा भाग मी राजकीय परिस्थितीवर भाष्यसुद्धा करेन. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की थोडा 10-15 मिनिटाचा वेळ काढून आपण हे प्रत्येक भाग ऐकले पाहिजे. फार मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येमध्ये आपण ते ऐकावेत अशी अपेक्षा मी ठेवणार नाही. किमान मी एखाद्या भागात बोलल्यानंतर 1000 लोकांच्यापर्यंत जर गांधी ओरिजिनल कसे होते, नेमके कसे होते हा विचार गेला तर भविष्यामध्ये फार मोठी क्रांती होऊ शकते. आता गांधींची या देशाला नितांत गरज आहे, गांधींच्या अहिंसेची गरज आहे, गांधींच्या सत्याग्रहाची गरज आहे. चला आपण सगळे मिळून पुन्हा एकदा भारताच्या या दुसऱ्या वैचारिक स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधींना हाक देऊया. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.